सत्यशोधक चित्रपटाचे समता परिषदेच्या वतीने फटाके फोडत स्वागत. सत्यशोधक हा चित्रपट आज महाराष्ट्रभर प्रदर्शित झालाय. समता परिषदेच्या वतीने आज या चित्रपटाचं फटाके फोडून व बँड बाजा वाजवत स्वागत करण्यात आलं. सर्वांना महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचे विचार आचरणात आणावेत व महिलांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा असं आवाहन समता परिषद यांच्या वतीने करण्यात आलंय.
त्यांच्या जीवन चरित्रावर हा जो सिनेमा आज या ठिकाणी आपण प्रदर्शित झालेला आहे, तरी आपण सर्वांनी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे विचार प्रत्येकांनी मनामध्ये घेतले पाहिजे व आपल्या दैनंदिन जीवनात आचरणात आणले पाहिजे. व या समता परिषदेच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व देवेंद्र फडणवीस साहेब व आदरणीय अजितदादा यांना समता परिषदेच्या वतीने एक कळकळीची विनंती का हा जो सिनेमा आहे हा टॅक्स मुक्त करावा व सर्वांनी हा सिनेमा बघता यावा आणि सर्वांनी बघावा एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद. आपलं नाव? विशाल बाबासाहेब पुंड, समता परिषद जिल्हा अध्यक्ष.
जी मागणी आहे ही संभाजीनगरला उपलब्ध करून दिल्याबद्दल निर्मात्यांचे आणि आमच्या सगळ्या आयोजकांचे सगळ्यांचे आभार. आणि सगळे महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार आचार हे नक्कीच आचरणात आणावे सर्वांनी, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. आणि आम्ही औरंगाबादकर हे पिक्चर निर्मात्यांचे त्यांच्या सगळ्यांचे आभारी आहोत आणि समता परिषद नेहमीच ह्या याच्यामध्ये सहभागी असते, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे अभिनंदन.
हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. त्या काळामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्री माता फुले यांनी जे काम केलं, विशेषतः शिक्षणाच्या क्षेत्रामधलं त्यांचं कार्य कोणीही विसरू शकत नाही. सावित्रीमाई अंगावर शेण, दगड, धोंडे झेलत शाळेत जायच्या आणि साडी बदलून मुलींना शिकवायच्या. ते काम त्या काळात त्यांनी केलं म्हणून आज सर्वच जाती धर्माच्या महिलांना शिकता येतं, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करता येतं. म्हणून दरेक महिलेने सावित्रीबाईचं प्रातस्मरण केलं पाहिजे. आणि इतक्या वर्षानंतर हा सिनेमा येतोय, तो प्रत्येक महिलेनं पाहिला पाहिजे, प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. मी त्यातल्या कलाकारांचं आणि समता परिषदेचं अभिनंदन करतो की त्यांनी हा शो या ठिकाणी ठेवला. वाजत गाजत या चित्रपटाचं स्वागत होतंय. महाराष्ट्रभर हा चित्रपट चालावा अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
Loknayak news.